सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात भीषण अपघाताची घटना घडली आहे. सर्वतीर्थ टाकेद येथे दर्शनासाठी आलेल्या पिकअप गाडीचा तोल जाऊन गाडी रस्त्याच्या खाली पलटी झाली आहे. या अपघातामध्ये तब्बल 10 ते 12 महिला जखमी झालेल्या आहेत. रविवारी सकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. मालेगाव येथून एक गट ऋषीपंचमी निमित्त सर्वतीर्थ टाकेद येथे दर्शन आणि स्नानासाठी आलेला होता. या महिलांना घेऊन आलेली पिकअप गाडी घाटमार्गावरून जात असताना रस्त्यावर चिखल साचलेला होता. चिखलामुळे गाडी घसरली आणि चालकाचा ताबा सुटताच वाहन रस्त्याच्या खाली पलटी झाले. अपघात इतका भीषण होता की पिकअपमधील 10 ते 12 महिला गंभीर जखमी झाल्या. जखमींना स्थानिक नागरिकांच्या मदतीनं तात्काळ सर्वतीर्थ टाकेद येथे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, तर पुढील उपचार सुरू आहे. धार्मिक यात्रेला आलेल्या महिला अपघातग्रस्त झाल्यानं हळहळ व्यक्त होते. चिखल आणि खराब रस्त्यांमुळे होणाऱ्या अपघातांवर नियंत्रण आणण्यासाठी प्रशासनानं तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिकांकडून केली जाते आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.